सरकारच्या विविध योजना तसंच कामांची माहिती देण्यासाठी यवतमाळ जिल्ह्याच्या राळेगाव तालुक्यातील पिसगावमध्ये संकल्प यात्रा काढण्यात आली. मात्र गावात अनेक सोयी सुविधा नसल्यानं गावकऱ्यांनी ही संकल्प यात्रा परतवून लावली.
सध्या तालुक्यात शेतकरी शेतमजुराच्या होणाऱ्या आत्महत्या, शेतमालाला हमीभावाची नसलेली हमी, बेरोजगार, महागाई आणि तालुक्यातील असलेले खड्डेमय रस्ते, शेतकऱ्यांना न मिळालेला पीक विमा भरपाई या समस्येमुळे नुकसानग्रस्त झालेला तालुका, त्यात मोदी सरकार असे अंकित केलेल्या संकल्प रथयात्रा मारेगाव तालुक्यात सरकारच्या विकास कामांची माहिती गावागावात या रथाच्या माध्यमातून जनतेला देण्याचा संकल्प रथ शनिवारी तालुक्यातील पिसगाव इथं दाखल होताच पिसगाव येथील नागरिकांनी संकल्प रथ आणणाऱ्यांना प्रश्नांची सरबत्ती करताच संकल्प रथाला गावातून पिटाळून लावल्यानं एकच खळबळ उडाली. गेल्या 4 वर्षापासून शेतकरी, शेतमजूर आणि नागरिक महागाई, बेरोजगारी, नापिकी, शेतमालाला हमीभाव मिळत नसल्यानं त्रस्त असताना शासनाच्या शेतकरी विरोधी धोरणानं तालुक्यात दर एका दिवसाआड आत्महत्येचं सत्र सुरू आहे. यातच मोदी सरकार संकल्प रथयात्रा मारेगाव तालुक्यात गावागावात अच्छे दिन आणल्याचा बागलबुवा संकल्प रथाच्या माध्यमातून होत आहे. ही संकल्प रथयात्रा पिसगाव इथं दाखल होताच नागरिकांनी रथ आणणाऱ्यांवर प्रश्नांची सरबत्ती करत रथ पिटाळून लावला.